मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुशीला म्हणते, पाहिलं ना ती टवळी कशी सरकार सरकार करत मागे पुढे फिरते आणि सरकार देखील तिच्यावरच लट्टू होतात. पिंकी म्हणते, होऊ द्या ना, तुम्ही काही कमी आहात का, तुम्हीही अप्सरा आहात, परंतु बापूसाहेब तुमच्या पाठीमागे आत्ताच पहिल्या आपल्या प्रयत्नामध्ये कसे पळत होते पाहिलं ना, पण मीच तुम्हाला त्यांच्यापासून दूर ठेवलं. आता त्यांना घास भरवायला अजिबात जायचं नाही, ते तुमच्या पाठीमागे पळाले पाहिजेत असं काहीतरी करायचं. त्यावेळी आता सुशीला म्हणते, तू ना आत्तीच बोलते आता काहीतरी, उगीच मला लाजवेल अशी. त्यावेळी आता पिंकी म्हणते, अहो सासूबाई जरा धीरानं घ्या, माझ्यावर फक्त विश्वास ठेवा. तर आता सुरेखा मावशींना या वाड्याची राणी व्हायचं आहे ना, तर होऊ द्यात, काहीही हरकत नसेल. त्यावेळी सुशीला म्हणते, म्हणजे? तर आता पिंकी म्हणते, हे आहेत हेडफोन, असं म्हणून ती सुशीलाकडे हेडफोन देते. तेव्हा सुशीला म्हणते, आता मी हे कानात घालायचे आहेत का? त्यावेळी पिंकी म्हणते, हो, आता नाही, माझं म्हणणं तरी तुम्ही ऐकून घ्या जरा. त्यावेळी आता पिंकी तिला कसला तरी एक प्लॅन सांगते आणि आता सुशीला तो प्लॅन अगदी कान लावून ऐकत असते. चित्रा रूममध्ये चाललेली असते, तिच्या अंगावर आता सत्या लिपस्टिक फेकतो. तेव्हा ती म्हणते, बापरे कोणी काही फेकलंय. त्यावेळी आता ती आतमध्ये जाते तर तिचं सर्व मेकअपचं सामान अस्ताव्यस्त असं पडलेलं असतं. त्यावेळी आता चित्रा विचारते, काय हो हे काय केलं तुम्ही? तेव्हा आता सत्या म्हणतो, अगं तुझ्या एवढी डबल ढोलकी आणि दळभद्री बाई मी कुठेच पाहिली नाही. अगं ज्या सासूने तुला आयुष्यभर झेललं आणि तिच्यामुळे आज तू या सरकार वाड्यात आहे, त्या सासूच्या विरोधात गेलीस तू. आता तू त्या सुरेखा मावशीचं पुढे पुढे करतेस, पुन्हा करशील का? त्यावेळी आता चित्रा म्हणते, नाही करणार. तर आता तू त्या सुरेखा मावशीच्या सावलीला जरी उभी राहिली ना तरीही मी तुला तुझ्या माहेरी पाठवून देणार, असं सत्या म्हणतो. पुढे आता चित्रा म्हणते, धाकल्या सासूबाईंनी सुद्धा मला हाकलून दिलं आहे, तसंही माझं या घरात आता कुणीही नाही आहे. उद्या मी मेकअप कसा करायचा सांगा बरं, माझं सर्व सामान तुम्ही तोडून फोडून टाकलं. त्यावेळी मी तुला काय विचारतोय त्याचं तुला पडलं नाही, या मेकअपचं पडलं का, असं सत्या रागातच तिला विचारतो. त्यावेळी पिंकी आता तेथे येते आणि म्हणते, काय मग थोरल्या जाऊबाई, तुमचे डोळे उघडले की नाही? आता पिंकी ही सत्याला विचारते, तुम्ही जरा बाहेर थांबताय का, मला तिच्याबरोबर थोडं बोलायचंय. त्यावेळी आता सत्या म्हणतो, मला ती ऐकत नाही तर तुला काय ऐकणार गं, पण तुला प्रयत्न करायचे असतील तर कर, असं म्हणून सत्या रागातच बाहेर जातो. त्यावेळी आता चित्रा ही पिंकीकडे पाहतच राहते. पिंकी म्हणते, आता आपलं कोण आणि परकं कोण यातला तुम्ही फरक ओळखा. अहो त्या धाकल्या सासूबाईंची आता गरज संपली म्हणून त्यांनी तुम्हाला बाहेर फेकून दिलं. थोरल्या सासूबाईंनी तुम्हाला किती जीव लावला आणि तुम्ही त्यांच्या विरोधात असं कटकारस्थान करताय. वेळी चित्रा म्हणते, करू नाही मग काय करू, मला आयुष्यभर त्यांनी गुलामासारखंच जगवलंय आणि गुलामासारखीच वागणूक दिली आहे, त्यामुळे मी त्यांचं तरी काय आठवू. तुम्ही दोघींनी ना प्लॅन केला आहे, तुमचं पटत नाही असं म्हणता आणि गुलुगुलू गप्पा मारता असं का? पिंकी म्हणते, जे पेरतो ना तेच उगवतं बिगटॉल जाऊबाई, त्यामुळे आता तरी डोळे उघडा आणि आपलं कोण व परकं कोण यातील फरक ओळखा, असं म्हणून पिंकी आता तेथून जाते. दुसरीकडे बापूसाहेब आता पक्षश्रेष्ठींशी फोनवर बोलत असतात. तेव्हा त्यांच्याकडून बापूसाहेबांना समजतं की पिंकीने ही निवडणूक लढवण्यासाठी स्पष्टपणे नकार दिला आहे. तेव्हा आता मी तिच्याबरोबर काहीतरी बोलतो आणि तिला समजावतो, तुम्ही असा तडकाफडकी निर्णय घेऊ नका असं बापूसाहेब पक्षश्रेष्ठींना म्हणतात आणि फोन ठेवतात. त्यावेळी आता ते खूपच चिडतात आणि म्हणतात की आता सगळं काही संपलं, राजकारण सर्व संपलंच. त्यावेळी धनंजय तेथे येतो आणि विचारतो, काय झालं बापूसाहेब? त्यावेळी बापूसाहेब म्हणतात, काही नाही, सर्व आता संपलं आहे, कारण त्या पिंकीने निवडणूक लढवण्यासाठी स्पष्टपणे नकार दिलाय. त्यावेळी आता धनंजय म्हणतो, मग तुम्ही राजकारण करा. तेव्हा कसलं राजकारण करायचं, आपलं राजकारण आता धोक्यात आहे असं ते म्हणू लागतात. पुढे आता बापूसाहेब खूपच वैतागतात आणि म्हणतात, अहो माझी चहूबाजूंनी कोंडी झाली आहे जावई बापू, तुम्हाला समजतंय का? सुशीला की सुरेखा कुणाला निवडावं कळत नाही. जर राजकारण करायचं असेल तर सुशीलाला खुश ठेवणं महत्त्वाचं आहे, नाहीतर पिंकीचं मन ते वळवू शकणार नाहीत. त्याचबरोबर जर सुरेखाला मी बाजूला टाकलं, तिला घराबाहेर जायला सांगितलं तर मग त्याकडे फंड अजिबात येणार नाही, कारण सुरेखा ही आपली तिजोरी आहे आणि संग्राम हा तिजोरीच्या चाव्या आपल्याकडे देतोय. त्यावेळी आता धनंजय म्हणतो, मग काय करायचं? बापूसाहेब म्हणतात, सर्वानुभूती परमेश्वर, बाकी काय. दुसरीकडे सुरेखा म्हणते की काय करावं कळत नाही, जर बापूसाहेबांनी माझ्याकडे दुर्लक्ष केलं तर त्यांच्याकडे जाणारे सर्व चेक हे बंद करायचे आणि आत्तापर्यंत जेवढे चेक दिले आहेत ना तेवढे चेक तू गोठवून टाक, त्यांची चहूबाजूनी आर्थिक कोंडी झाली पाहिजे. सुरेखा आता म्हणते, मला तर कळतच नाही काय करावं, कारण पिंकी आणि सुशीलामधून विस्तव देखील जाऊ शकत नाही, परंतु या पिंकीने सुशीलाला मदत केलीच कशी? ही पिंकी कुठल्या मातीची बनली आहे ना हीच गोष्ट मला कळत नाही असं म्हणून आता सुरेखाला खूपच राग येतो. छबी ही पिंकीला म्हणते, पिंकी अगं खरंच तू कुठल्या मातीची बनली आहेस, खरंच आईला तू खूप मदत केलीस. त्यावेळी आता युवराज देखील तेथे असतो, तो म्हणतो, अहो कारभारीन खरंच, कारण तुम्ही कुठल्या मातीच्या बनल्या आहात हेच कळत नाही. अहो आईसाहेबांनी तुम्हाला एवढा त्रास दिला तरीही त्यांच्यावरचं तुमचं प्रेम हे कधी कमी होणार नाहीये. पण ही तारेवरची कसरत आहे, एकीकडे आईसाहेब दुसरीकडे सुरेखा मावशी, या दोघींनाही एकाच वेळी सांभाळणं खूप कठीण आहे. इकडे संग्राम म्हणतो, मला तर कळत नाही काय करावं. त्यावेळी आता सुरेखा म्हणते, पिंकीने अशी कोणती जादूची कांडी फिरवली जेणेकरून ही सुशीला तिच्या बाजूने गेली. पिंकीने माझा अख्खा डावच उधळून लावला आहे असं आता रागातच सुरेखा म्हणू लागते. छबी आता पिंकीला म्हणते, अगं तू त्या सुरेखा मावशीचा सर्व डाव उधळून लावला, त्यामुळे ती आता चवतळणार, ती आता स्वस्थ बसणार नाही, काहीतरी खुरापत ही करणारच असं छबी म्हणते. त्यावेळी आता युवराज म्हणतो, हो बरोबर आहे, आता आपल्याला जास्त सावध राहायला हवं. त्यावेळी पिंकी म्हणते, त्यांना काही करण्यासाठी थोडी उसंत तर मिळाली पाहिजे ना, आता पहा मी काय करते ते. दुसरीकडे सुरेखा म्हणते, सरकारांचं सुशीलाच्या बाजूने जाणं, तिचं मागे पुढे करणं, तिच्या बाजूने झुकणं, असं काय करता येईल की त्या सुशीलाला सरकार हे घराबाहेर काढतील, असा विचार आता सुरेखा करत असते. इकडे सुशीला आता रूममध्ये बापूसाहेबांची वाट पाहत असते. तेवढ्यातच आता तिला पिंकीचा फोन येतो. तेव्हा पिंकी म्हणते, काय मग सासूबाई काय चालले? त्यावेळी तुझं हे हेडफोन का टेडफोन, हे वायरलेस हेडफोन आहेत ना, ते मला नको आहे, उगीच कानातला कसं तरी होतंय आणि दुखतंय, असं म्हणून सुशीला आता ते हेडफोन काढून टाकणार असते. मग आता पिंकी म्हणते, अहो राहू द्यात, पण सुशीला ऐकायला तयारच नसते. तेवढ्यातच आता बापूसाहेब येतात, ते सुशीलाचं कौतुक करू लागतात. ती देखील आता बापूसाहेबांच्या बोलण्यामध्ये वाहवत जाणार असते, परंतु आता तिला आठवतं की मी हेडफोनच घातले नाही आहेत. तेव्हा ती आता बापूसाहेबांकडे पाठ करते आणि पटकन हेडफोन घालते. त्यावेळी बापूसाहेब विचारतात, काय झालं, तुम्ही काय गाणी ऐकताय की काय? त्यानंतर आता तिला काय बोलावं काय करावं हे सुचत नाही, कारण पिंकीचा फोन आता कट झालेला असतो. तेव्हा आता बापूसाहेब विचारतात की काय झालं, तेव्हा सुशीला म्हणते काही नाही, गाणं लावतीये, असं म्हणून ती पिंकीला कॉल करते आणि म्हणते की ती आली आहेत आता रूममध्ये. त्यावेळी आता तुम्ही नक्की कुणाबरोबर बोलताय असं आता बापूसाहेब विचारत असतात. त्यावेळी आता पिंकी म्हणते की त्यांना असं झुलवत ठेवा, अजिबात मागे पुढे करायचं नाही. त्यावेळी आता ती सुरेखा मग असं सुशीला विचारते. बापूसाहेब म्हणतात, अहो त्या सुरेखाचं काय घेऊन बसलात, त्यांचं काय एवढं, तुम्ही तर स्मार्ट आहात. आता पिंकीच्या म्हणण्याप्रमाणे सुशीला अजिबात बापूसाहेबांना भाव देत नाही, ती रूममधून लगेच बाहेर जाते. बापूसाहेब म्हणतात, वातावरण खूपच तडकलेलं दिसतंय, या काय आता हाताला लागायच्या नाही. दुसरीकडे सुरेखा आणि संग्राम आता पुढच्या प्लॅनची तयारी करत असतात. संग्राम म्हणतो, या घरातील जेवढी माणसं आपल्या बाजूने असतील ना तेवढी आपण वळवून घ्यायला हवी. त्यावेळी सुरेखा म्हणते की ती चित्री काही कामाची नव्हती, तर आता त्या चित्राला जर त्या सर्वांनी काही अमिष दाखवलं तर ती लगेच त्यांच्या गटात जाईल, ती एकटीच आपल्या बाजूने होती. आता संग्राम म्हणतो, त्यावेळी सुरेखा म्हणते, तिच्यासमोर एक सोन्याचा मणी जरी फेकला ना तरी ती लगेच आपल्याकडे येईल, तुला माहिती आहे का? त्यावेळी आता ते दोघेही पुढे काय काय करायचं या गोष्टीचाच प्लॅन करत असतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सुरेखा ही बापूसाहेब आणि सुशीलाच्या समोर बसलेली असते. सुशीला मात्र खूपच खुश असते, कारण बापूसाहेब तिच्याजवळ बसलेले असतात. बापूसाहेब लाडात येतात आणि म्हणतात की तुमच्याबरोबर मला पुन्हा लग्न करावंसं वाटतंय. त्यावेळी आता सुशीला म्हणते की काहीतरीच असतं हा तुमचं. सुरेखाचा मात्र जळफळाट होतो. त्यावेळी पिंकी किचनमध्ये असते आणि मनातल्या मनात म्हणते की आता सुरेखा मावशींचा कसा जळफळाट होत असेल.
तर आता सुरेखा रूममध्ये रागात निघून जाते आणि म्हणते, माझीच आयडिया वापरून मलाच या आव्हान देण्याचा प्रयत्न करतायत, आता या सर्वांकडे मी पाहतेच, असं म्हणून ती कसला तरी प्लॅन करत असते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.